श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर येत्या बुधवारी म्हणजेच 31 जुलैला आहे कामिका एकादशी. कामिका एकादशी ही आषाढ महिन्यात येत असल्यामुळे या एकादशीला खूप महत्त्व आहे. आषाढी एकादशीला जेवढे महत्त्व होते तेवढेच या एकादशीला महत्त्व आहे. देवशयनी एकादशी झाल्यानंतर लगेच ही कामिका एकादशी येते. या एकादशी दिवशी आपल्याला आपल्या घरासाठी, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर पहा, कामिका एकादशीची सुरुवात ही मंगळवारी होणार आहे आणि त्याची समाप्ती ही बुधवारी होणार आहे. तर उदय तिथीनुसार कामिका एकादशी ही बुधवारी आलेली आहे. तर पहा, प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येत असतात आणि एकादशी ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. तर पहा, कामिका एकादशी दिवशी जर आपण भगवान विष्णूंची सेवा केली, पूजन केले तर त्याचं जे फळ आहे ते आपल्याला अनन्यसाधारण किंवा अनंत पटीने मिळणार आहे. तर पहा, कामिका एकादशीचा जो व्रत आहे किंवा उपवास आहे तो जर आपण केला तर आपल्याला ज्या नरक यातना आहेत किंवा आपल्या हातून जे नकळतपणे काही पाप झालेलं आहे ते पाप या व्रतानं नष्ट होतं. इतकं पवित्र हे कामिका एकादशीचं व्रत आहे. पहा, कामिका एकादशीचं जे व्रत आहे ते खूप त्या व्रताला महत्त्व आहे. ज्या गोष्टी आपल्या नशिबात नसतात त्या गोष्टीही आपल्याला हे व्रत केल्यामुळे मिळते. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कामिका एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये ही एक वस्तू आणायची आहे. ही जी वस्तू आहे ती जर आपण या दिवशी जर आपल्या घरात आणली तर आपल्या ज्या नशिबात ज्या गोष्टी नाही त्यासुद्धा आपल्याला मिळणार आहेत, आपल्या आयुष्याचे सोने होणार आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी असा एक उपाय शेअर करणार आहे. जर ही वस्तू जर तुम्ही घरात आणली तर तुमच्या नशिबाचा दरवाजा उघडणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पहा, कामिका एकादशीच्या दिवशी जर तुम्ही पितरांना जर दिवा किंवा तर्पण अर्पण केलं तर त्यांची पितृकृपा आपल्यावर होणार आहे व आपल्या पत्रिकेतील पितृदोष हा दूर होणार आहे. इतकीही प्रभावी आणि अशी ही एकादशी आहे.
त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये नकारात्मकता संपवण्यासाठी ही कामिका एकादशीचा उपाय खूप प्रभावी आहे. ज्या गोष्टी आपल्याला कामिका एकादशी दिवशी करायच्या आहेत त्या एक वर्षातून एकदाच करायच्या असतात, त्यामुळे हा जो उपाय आहे तो तुम्हाला याच दिवशी करायचा आहे. बघा, बऱ्याच वेळा आपण खूप प्रयत्न करूनही आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत नाहीत. आपल्या घरामध्ये खूप दुःख असतं, दारिद्र्य असतं, दरिद्री असते, वेळोवेळी वाद होत असतात, घरात एकमत नसतं. अशा वेळी जर आपण हे प्रभावी उपाय केलं तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. तर कामिका एकादशीच्या दिवशी जर आपण अशी एखादी गोष्ट किंवा असा एखादा उपाय केला तर आपल्या मनात जी कठीणातील कठीण इच्छा आहे ती इच्छासुद्धा या दिवशी पूर्ण होणार आहे. तर पहा, आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्या उठल्या ज्यावेळी आपण हातरुणामध्ये असतो त्याचवेळी आपल्या दोन हातांचं दर्शन घ्यायचं आहे आणि आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे दोन शब्द बोलायचे आहे. त्यानंतर आपण आपल्या आंघोळीला पाणी काढायचं आहे. आंघोळ करत असताना सर्वप्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण किंवा गंगाजल टाकायचं आहे, कारण एकादशीच्या दिवशी पवित्र नदीवर स्नान करण्याला खूप महत्त्व असते, पण प्रत्येकालाच पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणे शक्य नाही. म्हणून आपल्या आंघोळीच्या पाण्यात आपल्याला चिमूटभर हळद व गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर आपण आंघोळ करून आपल्याला या दिवशी पिवळे वस्त्र अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्या आपल्या घरातील देवघरातील देवांची पूजा करायची आहे. पूजा करत असताना भगवान विष्णू असो किंवा बाळकृष्ण असो किंवा रामाची मूर्ती असो किंवा स्वामींची मूर्ती असतो, याला आपल्याला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकता किंवा दुधाने करू शकता. त्यानंतर देवपूजा केल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंच्या फोटोला किंवा मूर्तीला आपल्याला तुळशी पत्र अर्पण करायचं आहे, कारण भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीपत्राला खूप महत्त्व आहे. आता हे तुळशीपत्र जे आहे ते आपल्याला आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, दिवा शुद्ध तुपाचा, त्यानंतर पाण्याचा एक तांब्या किंवा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये आपल्याला एक चमचाभर कच्चे गाईचे दूध टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे सर्व घेऊन आपल्या आजूबाजूला ज्या ठिकाणी केळीचं झाड आहे, केळीचं रोप आहे, त्या ठिकाणी जायचं आहे. आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम आपण त्या केळीच्या झाडाला जे आपण कलशातून पाणी आणलेलं आहे, दूध मिश्रित पाणी आहे, ते पाणी अर्पण करायचं आहे.
अर्पण केल्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घातल्यानंतर आपल्याला त्या केळीच्या झाडाची मुळी तोडायची आहे. मुळी तोडत असताना आपण केळीच्या झाडाला प्रार्थना करायची आहे, हे भगवान विष्णू, तुमचा अंश म्हणून मी किंवा तुमचं अस्तित्व असणारी ही मुळी मी माझ्या घरी नेत आहे आणि या मुळीबरोबर तुम्हीही माझ्या घरी चला आणि तुम्ही कायम वास्तव्य करून राहा. ज्या ठिकाणी माता लक्ष्मी असते त्या ठिकाणी भगवान विष्णू हे असतात, अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या उजव्या हाताने एक तुकडा मुळीचा तोडायचा आहे. तर पहा, मुळी तोडत असताना आपण सुरी, कात्री, खुरपे याचा वापर अजिबात करायचा नाही. त्यानंतर आपल्याला ही जी मुळी आहे ती घरी आणायची आहे. स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलने स्वच्छ धुवायची आहे. एक लाल कपडा घ्यायचा आहे आणि त्या लाल कपड्यावर ही मुळी ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचा एक पठण करायचं आहे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमो नारायणा या मंत्राचा एक माळ जप करायची आहे. आणि त्यानंतर ही जी मुळी आहे ती दिवसभर आपल्याला तशीच ठेवायची आहे. त्या मुळीवरती अक्षदा, हळदी कुंकू अर्पण करायचे आहेत व त्याची एक पोटली बनवायची आहे. आणि अशी ही पोटली आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती लावायची आहे. लावत असताना आपल्याला काळजी घ्यायची आहे ती म्हणजे ही पोटली कुणाच्याही दृष्टीस पडू नये. जर तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या ठिकाणी ही पोटली लावणे जमत नसेल तर तुम्ही ही जी पोटली आहे ती तुमच्या घरात ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या तिजोरीमध्येही ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला हा मुळीचा उपाय करायचा आहे. आपल्या घरात असणाऱ्या अडचणी, त्याचबरोबर संकटे, दुःख, दारिद्र्य, दरिद्री संपणार आहे. आणि हा जो उपाय करत असताना आपल्या मनात श्रद्धा आणि विश्वास असला पाहिजे. जर तुमच्या मनात श्रद्धा आणि विश्वास असला तर ती तुम्ही केलेली कोणतीही सेवा ही देवापर्यंत नक्की पोचते आणि कोणताही उपाय केला तर त्या उपायाची प्रचिती लवकरच येते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.